कोल्हापूर येथील राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये पूर्व वैमनस्यातून एका तरुणावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या हल्ल्यामध्ये रोहन संजय हेरवाडे नावाच्या 27 वर्षीय तरुणावर कोयता आणि दगडाने हल्ला करण्यात आला. त्यात तो गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार, 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30च्या सुमारास सायबर चौकातील पाण्याच्या टाकीजवळ ही घटना घडली. रोहन हेरवाडे आपल्या चारचाकी गाडीतून खाली उतरत असताना ओम नितीन माने राहणार कळंबा, विनायक रावसाहेब पाटील राहणार लक्षतीर्थ वसाहत व आणि इतर दोन अनोळखी व्यक्तींनी अचानक त्यांच्यावर हल्ला केला. "आमच्या भावाला मारतोस काय?" असे म्हणत त्यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी ओम माने आणि दोन अनोळखी व्यक्तींनी रोहनला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तर विनायक पाटीलने त्याच्याकडील कोयत्याने रोहनच्या पायावर, डोक्यावर आणि खांद्यावर वार केले. या हल्ल्यात रोहन गंभीर जखमी झाला आहे. हल्लेखोरांनी रोहनच्या गाडीचेही मोठे नुकसान केले. काही दिवसांपूर्वी पार्टीच्या वेळी झालेल्या वादातून हा हल्ला झाल्याचे समोर आले आहे. मात्र त्या रागातूनच हल्लेखोरांनी रोहनला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेले रोहन हेरवाडे यांनी दिलेल्या जबाबानुसार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजारामपुरी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत यातील दोन आरोपींना अटक केली आहे व पुढील तपास तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक SS चंदन करत आहेत.